जोहार, जय आदिवासी. आदिवासी आवाज या माझ्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आदिवासी संस्कृतीचा उहापोह करताना ज्या आदिवासी संस्कृतीमधील जे महत्त्वाच्या अशा जन्मापासून मृत्यूपर्यंत असे एकूण बारा विधी आहेत, तर त्या बारा विधीपैकी बऱ्याच कार्यकर्त्यांकडून, समाज बांधवांकडून विनंती करण्यात आली की ज्या आदिवासी संस्कृतीच्या एक एक पैलूवरती माहितीपूर्ण सांगावं आणि त्यासाठी ज्या आदिवासी संस्कृतीमधील काही विधी आहेत त्या एकेका टप्प्यामध्ये व्हिडिओद्वारे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या डॉक्टर गोविंद गायरे साहेबांच्या ज्या आदिवासी सह्याद्रीचे आदिवासी या ग्रंथातील काही संदर्भ आणि जे प्रत्यक्षामध्ये आदिवासी आजही ज्या संस्कृतीप्रमाणे जगतोय, वागतोय, त्यातील जे काही विधी कर केले जातात त्या विधीतील जो पहिला विधी आहे तो पाचवीचा विधी, मूल जन्माला आल्यानंतर पाचवीचा विधी. त्या पाचवीच्या विधीबद्दल आज मी आपणास माहिती देत आहे. सगळ्यांनी मानाचा जे आदिवासी मंडळी ज्या आज तुम्हाला सांगणार आहे, तर ही हडप्पा संस्कृती जी प्राचीन संस्कृती सगळ्यात म्हटली जाते, जी आपण इतिहासामध्ये शिकलो सगळी मंडळी, तर आपल्याला फक्त हडप्पा संस्कृती एवढाच वरच्यावर एका ओळीमध्ये सांगितला, परंतु त्यातला जे काय मूळ आहे ते आपल्याला सांगितला नाही, जे आजही आमच्या संस्कृतीशी, आमच्या जगण्याशी, मरणाशी किंवा ज्या सगळ्या चालीरीती, रूढी, परंपरा याच्याशी तो संबंधित आहे. ही सगळ्यात प्राचीन संस्कृती साडेसात हजार वर्षांपूर्वीची हडप्पा संस्कृती, त्यालाच सिंधू संस्कृती असं म्हणतात. जे हाडाचे सांगाडे सापडले त्यांचा आणि आमचा डी एन एपासून तर आमचे दागदागिने असतील, चित्रशिल्प जे काही तुम्हाला दिसते, हे सगळंच आमच्या आदिवासी संस्कृतीशीच असं मिळतं जुळतं आहे. आणि म्हणून जे तुम्हाला बैल किंवा त्याच्यावर चित्र दिसतंय ते मान बाहुल्यांसारखं जे चित्रामध्ये दिसतंय ते आजही आम्ही आज त्या पाचवीचा विधी असतो त्यामध्ये अशा बैलाच्या वर जे दिसत आहे तुम्हाला तशा पद्धतीचं आहे. त्यानंतर आमच्या देव्हाऱ्यामध्ये किंवा आमचे जे काही सगळी जे तुम्हाला दिसतंय तर ती वरसुबाईच्या प्रतीकामध्ये असंही, त्यानंतर वाघोबा असतो, ईर असतो, ह्या सगळ्या आमच्या निसर्गदेवता ह्या साडेसात हजार वर्षांपूर्वी अगोदरच अस्तित्वात होत्या. हे धर्म सगळे नंतरचे आहेत. अल्लाह, गॉड, ब्रह्म, इंद्र, विष्णू किंवा हिंदू संस्कृतीतील देव असतील किंवा हे सगळेच हे नंतरचे आहेत, परंतु या सगळ्यांच्या अगोदरची आमची ती हडप्पा संस्कृती जी तुम्हाला चित्रामध्ये दिसते. आणि त्याच पद्धतीने जो आमचा पाचवीचा विधी असतो, ह्या पाचवीचा विधी जो आपल्याला दिसत आहे तर तो अशा पद्धतीनं जो पाचवीचा विधी केला जातो मूल जन्माला आल्यानंतर, आमच्या आदिवासींमध्ये बारा विधी आहेत, जे विशेषतः मी आज सांगत आहे त्यातील डॉक्टर गोविंद गारे साहेबांच्या सह्याद्रीतील आदिवासी महादेव कोळी, ज्या कोळी महादेव जमात आहे ठाकर ह्या जमातींमध्ये सह्याद्रीमधील जी काही विधी कशा पद्धतीने केले जातात, तर त्या अशा पद्धतीचा विधी जे काही <clears throat> न्हाणी असेल त्या ठिकाणी ते ठेवत आहेत किंवा ज्या पाचवीचा विधी आहे तो अशा पद्धतीने संपन्न केला जातो. मूल जन्माला आल्यापासून पाचव्या दिवशी हा विधी केला जातो. हा विधी करताना जी काही महिला असतात, सुईण असते किंवा ह्या महिलाच हा सगळा विधी करत असतात. अगदी मूल पोटात असतं तेव्हापासूनच जी आमची आदिवासी संस्कृती आहे त्या संस्कृतीमध्येच काही नियम पाळले जातात, जसे की खाण्यापासून ते जड ओझे उचलण्यापासून उंचावर चढणे यापासून प्रतिबंध. तर त्याचबरोबर त्या तिच्या नवऱ्यानेही काही नियम पाळायचे असतात, जसे भरलेली वाहती नदी ओलांडायची नाही, गरोदर स्त्रीने नावेनं ओलांड नावेनं जायचं नाही, लग्नात करवली होऊ नये, मैताच्या घरी सुतकात जाऊ नये, मैतीत जाऊ नये, असे साप मारू नये, काठी दोरी ओलांडू नये, अशी बंधने पाळायची असतात. आणि त्यानंतर जे काही मूल जन्माला येतं त्यानंतर अशा पद्धतीचा हा पहिला विधी, बारा विधी आहेत सगळे आदिवासींचे एकूण, त्या बारा विधीमधील हा सगळ्यात पहिला विधी. आणि हा पहिला विधी आपण पाहत आहेत की सारवलं जातं आणि त्यानंतर पाटा ठेवला जातो आणि पाटा ठेवल्यानंतर जे काही पूजन करण्यात येतं तर त्या अशा पद्धतीने पूजन करण्यात येतं. आणि त्यानंतर जे तुम्हाला ही बारा बळी दिसतात, हे बारा बळी जे काही हडप्पा संस्कृतीमध्ये मी जे तुम्हाला सांगितलं तर त्या हडप्पा संस्कृतीमधील जे काही साडेसात हजार वर्षांची प्राचीन संस्कृती आणि त्या प्राचीन संस्कृतीमधला ज्या तुम्हाला दिसत आहे की हे बाहेर बारा बळी काढलेले आहेत, दरवाजाच्या बाहेर दोन, त्यानंतर साबरा ठेवलेले आहेत बाहेर, त्यानंतर न्हाणीपाशी आणि त्यानंतर बा बाळा आणि आई ज्या ठिकाणी असते त्या ठिकाणी खाटा किंवा काय असेल जी काय त्यांची जा झोपण्याची जागा आहे त्या ठिकाणी असे ह्या बारा बळी म्हणतात. ज्या काय हडप्पा संस्कृतीमधील ज्या संस्कृतीचं तुम्हाला सांगितलं ते त्याच्यातील हे उदाहरण आहे.
पूर्वी बाळंतपण जे काय असायचे त्या सगळ्या सुईण असायच्या आणि त्यांना सोबत असणारी एक पोटधरी.
म्हणायचे त्यांना त्या एक असायच्या, तर ती पूर्वी करायच्या, आता दवाखान्यामध्ये होते शक्यतो, परंतु जो पाचवीचा विधी असतो त्या आपल्या ज्येष्ठ महिला ज्या असतात त्या ज्येष्ठ महिला हा विधी संपन्न करत असतात.
पूर्वी त्या सुईन हा विधी तेथील करायच्या, परंतु आज ज्या आपल्या कोणी ज्येष्ठ महिला असतील तर तेच हा विधी करत असतात. जे काही मूल जन्माला आल्यानंतर ती बाळाची नाळ असते किंवा त्याला वार म्हणतात, तर ते विळ्याने कापलं जातं किंवा कोयत्याने कापलं जातं. त्यानंतर सुताने मुलाच्या बेंबीवर गाठ मारायची मारली जाते आणि जो काही नाळ आणि वार आहे तो कापण्यासाठी खास इळी राहते, त्या इळीची व्यवस्था करण्यात येते आणि हा वार पळसाच्या किंवा केळीच्या कर्दळीच्या पानावर ठेवतात आणि हळद कुंकू आणि तांदूळ वाहून या इळीची पूजा केली जाते. ही इळी बारा दिवस बाळंतीण बाईच्या बाजूलाच ठेवली जाते. बारा दिवसांना ती इळी स्वच्छ धुवून बाजूला केली जाते. परंतु जो काही वार आहे किंवा नाळ म्हणतात तो गाडताना असा ठेवला जातो की त्या बाळाला आणि आईला जे आंघोळ घातली जाते तिथून ते जे काही न्हाणीतलं पाणी आहे त्या वारापर्यंत त्या नाळापर्यंत गेलं पाहिजे. आणि त्याच्यावरती मोठा दगड ठेवतात, खड्ड्या खड्ड्यामध्ये उकरून ठेवलेला असतो तो नाळ, तिथं दगड ठेवला जातो कारण तो वार कुत्र्याने किंवा अन्य निषेध इतर प्राण्यांनी त्या उकरू नये म्हणून मोठाला दगड ठेवण्यात येतो. त्यानंतर पहिल्या ज्या सुईन असायच्या त्या तेव्हा त्या बायांनी सगळ्यांनी सांगायच्या का बाळ जन्माला आला का काय काय करायचा. बाळंतीने त्या शेक द्यायच्या, ओवा खोबरा चावायला लावायच्या आणि तोंडाच्या प जे काही मुलं आहे त्या पोराच्या तोंडातील वाफ मुलाच्या बेंबीवर सोडायची, असं त्या पहिला सांगायच्या. आज दवाखान्यामध्ये असल्यामुळे हे होत नाही शक्यतो. त्यानंतर भात आणि वरई सावा किंवा गव्हाची प्याज करून त्यामध्ये तूप टाकून त्या द्यायचा. पहिला पाच दिवसच फक्त ज्या काही म महिलेला आहे त्या दिला जायचा. आज ते काही सगळं होत नाही. त्यानंतर जर दूध कमी असेल तर दूधकांड नावाची वनस्पती राहायची, ती ही ज्या काही महिला असायच्या ह्या ह्याच त्या बाळंतिणीला द्यायच्या, मग तिचा दूध वाढायचा. असं आजही ती वनस्पती भेटते ती. त्यानंतर पहिलं पाच <clears throat> दिवस राहतात ते पथ्य पाळायचं राहत आहे, म्हणजेच जे काय प्याज आहे ती प्याजच फक्त द्यायची, त्यालाच पत म्हणायचा. आणि त्याच्यामध्ये मीठ नाही घालती. आणि मग पाच दिवस हे झालं का मग मांस मच्छी अंडी हे पहिले पाच दिवस द्यायचं नसतं. त्याच्यानंतर मग हे पौष्टिक आहार आहे हा नंतर द्यायचा पाच दिवसाच्या नंतर त्या बाईच्या प्रकृतीमानानुसार दोन आठवड्याने तीन आठवड्याने नंतर नंतर द्यायचा. त्यानंतर बाळाच्या जन्मापासून फक्त पाचच दिवस इटाळ पाळण्याची पद्धत आहे महादेव कोळी जमातीमध्ये. आणि मग पाचव्या दिवशी ही सटीची पूजा ही पाचवी म्हणतात, कारण त्या इटाळ म्हणजे नेमका काय तर त्या बाळापाशी आणि आईपाशी बाहेरून येऊन आपण जे एकदम जोरामध्ये जातो, म्हणजे धसाधसा आतमध्ये जातो आणि बाळापाशी जातो, म्हणजेच त्या इन्फेक्शन कोणतंही होऊ नये, आजार कोणतेही होऊ नये म्हणून त्याला इटाळ म्हणतात त्या. आणि त्यानंतर <clears throat> जे काही ज्या काही पाचीच्या दिवशी बाळंतिणीच्या घरची लोका, त्यानंतर त्यांच्याबरोबर आलेले नातेवाईका, पाहुणे रावळी ह्या गूळ, खोबरा, खोबरेल तेल ह्या सगळा साहित्य आणतात. आणि त्यानंतर पहिला सुईन जी असायची ती त्या बाळंतिणीचा अंथरूण असायचा, त्या पाच दिवस जिचा असायचा ती जागा बदलायची. आता त्याच्यामध्ये मुलाला पहिलं पाच दिवस आईच्या डाव्या बाजूला ठेवलेला राहत आहे आणि पाचव्या दिवसानंतर आईच्या उजव्या बाजूला ठेवतात, अशी या संस्कृतीमध्ये आहे. त्यानंतर जे काही सुईन आहे ती बाळंतिणीच्या उशाजवळ पूजेसाठी शेणाने जागा सारून घ्यायची. आणि त्यानंतर नागलीच्या चणक्या, चणक्या म्हणजे लहान लहान भाकरी, गहू आणि हरभरं शिजवायच्या आणि मग त्या त्याला घुगऱ्या म्हणतात, त्या घुगऱ्या सगळ्यांनी वाटायच्या. त्यानंतर सावा सायेच्या धान्याचं दोन लहान ढीग करायचं आणि सारावलेल्या जागेवर मांडायचं. हे ढीग म्हणजे आदिवासींचं देवता असतात. त्यामध्ये सुईन काय करायची किंवा जे काही भगत आहे किंवा जे विधी करणारी बाई आहे ते ती हळद कुकू गुलाल बुका व्हायची, भाताचं पाच गोळं करायची आणि ते पानं मांडायची, त्यांना त्याच्यावर गुळ गुळाचा निवद दाखवायची आणि मग त्याच्यातील जो काही निवदाचा भाग आहे तो काही न्हाणीला नेऊन दाखवला जातो. आणि मग पाच पोरांनी खायला द्यायचा, जेवण द्यायचा. आणि जे काही बाराबळी आपण पाहिले याच्यामध्ये तुम्हाला जे दिसत आहे तर तो हा जो पाटा पुजलेला आहे त्याच्यामध्ये खेकड मासा तुम्हाला दिसतोय. त्यानंतर दह्या भाताचा निवद, ही पहा खेकड आणि मासा आहे ठेवलेला त्याच्यामध्ये, कुकू बुका. त्यानंतर हे जे काही सगळं आहे हा विधीचं. त्यानंतर बाळंतिणीच्या गळ्याभोवती मानेभोवती कापडी पट्टी बांधायची, ती बारा दिवस ठेवायची, अशी पद्धत आहे. त्यानंतर रंगीत पट्टी एक लहान मुलाच्या कमरे आणि मग जी बाळाला कमरेला पट्टी बांधलेली राहते ही पट्टी जेव्हा मुलाचा मामा मुलाला कपडे आणील तेव्हा ती पट्टी त्या मामाला घालीत येतात. त्यानंतर जी काही भीतीवरील चित्र आहेत, जे काही काळ्या बुक्याने काढलेले, त्यानंतर लाल शेंदूर त्याच्यावर लावलेला, ती जी काही बाराबळी म्हणतात ती बारा दिवशी पुसून काढायची, त्याला बाराबळी मोडणे असं म्हणतात. आणि त्यानंतर सायाचं ढीग जे केलेलं राहतात ते सहाव्या दिवशी सुईन येऊन काढून टाकते आणि मग ती त्या देवतांचीच पूजा राहते, तिला उत्तर पूजा म्हणतात. आणि मग सह्याचं ढीग हे काढलं का ते आपल्या धान्यांमध्ये टाकायचं, म्हणजे शुद्धीकरण होतं असं म्हणायचं. तर आता काही भागामध्ये पाचव्या दिवशी बोर, आंबा, जांभूळ, रुई, साबार याच्या फांद्या घराच्या दरवाजा दोन्ही बाजूला ठेवतात आता. आणि सातव्या दिवशी सातोऱ्याचा इधी राहतो. हा दोन नंबरचा जो इधी आहे तर सातोऱ्याचा इधी. सातोऱ्याला गव्हाच्या घुगऱ्या करायच्या आणि त्या वाटायच्या आणि त्या घरोघरच्या बाया बायकांनी बोलवायचा आणि मग त्यांना त्या आपल्याबरोबर थोडं थोडं धान्य आणि त्यात मग त्या टोपलीमध्ये ठेवतात. नंतर बाळाला टोपलीमधील धान्यावर ठेवतात. असा हा इधी राहतो. तसाच पाटा पूजित आता तसा जात्याचीही पूजा केली जाते पाचीला आणि दगडाचा दिवा लावलेला राहतोय. तर अशा पद्धतीनं हा पाचीचा इधी. आता हा सगळीच पर सगळाच परिपूर्ण इथं दिसला असा नाही, तरी थोडासा तुम्हाला प्रयत्न केला आहे दाखवायचा, तर त्या सगळा साधाभोळा माणूस समजून घ्या. तर मंडळी असा पाचीचा इधी. अजून आपण बाकीचे सगळी इधी पाहूया टप्प्याटप्प्याने. सगळ्या समाज बांधवांच्या विनंतीला मान देऊन हा व्हिडिओ बनवला. तरी अजून आदिवासी संस्कृती आणि यावरती सगळ्या विविध व्हिडिओ पाहण्यासाठी आदिवासी आवाज चॅनलला नक्की पहा, सबस्क्राईब करा. सर्वांना मानाचा जय आदिवासी, जोहार.